नमस्ते मित्रांनो, मराठी ज्ञानगंगा यूट्यूब चॅनलवरती मी Nasir Pathan आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बघतोय की गौतम पब्लिक स्कूलमध्ये आपण माईज गार्डन शेजारी तुळशी वृंदावनाची निर्मिती करत आहोत. आपण जाणता की गौतम पब्लिक स्कूलचे NCC scout आणि गाईडच्या विद्यार्थ्यांच्या श्रमाने, त्यांच्या कष्टाने आणि पालकांनी केलेल्या सहकार्यामुळे आपण गौतम पब्लिक स्कूलमध्ये माईज गार्डनची निर्मिती केलेली आहे. माईज गार्डनची निर्मितीची संकल्पना ही माननीय प्राचार्य नूर शेख सर यांची होती. तर त्यांच्या संकल्पनेतून आपण त्यांच्या मार्गदर्शनाने माईज गार्डनची निर्मिती केलेली आहे आणि त्याचा पुढील टप्पा म्हणजे शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता NCC scout आणि गाईडच्या विद्यार्थ्यांचे दोन प्रकल्प आपण राबवणार आहोत. या प्रकल्पामध्ये आपण सेंद्रिय शेती, लॉन आणि तुळशी वृंदावन या पद्धतीची लागवड करणार आहोत. त्यातलाच हा एक मुख्य प्रकल्प म्हणजे तुळशी वृंदावनाची लागवड. आज आपण बघतोय की शाळेचे प्रवेश विभागातील सर्व शिक्षक तसेच कार्यालयीन कर्मचारी एकत्र येऊन तुळशी वृंदावनाची निर्मिती करत आहे, तुळशी वृंदावनाची लागवड करत आहे. त्याचबरोबर आपण पुदिना देखील त्याच्या बाजूने लावत आहोत.
तुळशीचेच घ्या, तुळशी हातामध्ये सगळ्या.
अशा पद्धतीने आज तुळशी वृंदावनाची लागवडीचा शुभारंभ झालेला आहे.
तुळशीचे रोप कुठे? तुळशीचे रोप दोनच रोप आहे ना, आहे ना,
थोड्या दिवसात आपल्याला या मैदानावरती तुळशी वृंदावन भव्य झालेले, दिव्य झालेले दिसेल आणि तुळशी वृंदावनाची हिरवळ आणि भरपूर प्रमाणात ऑक्सिजनची उपलब्धता आपल्या गौतम पब्लिक स्कूलमध्ये आपल्याला इथून पुढे बघायला मिळणार आहेत.
तुळशीचे रोप आहे ना.
बघूया की या तुळशी वृंदावनाची लागवड कशा पद्धतीने केली जात आहे.
दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना. दया करना हमारी आत्मा में शुद्धता देना. हमारे ध्यान में आओ प्रभु, आंखों में बस जाओ. अंधेरे दिल में आकर के परम ज्योति जगा देना.
बहा दो प्रेम की गंगा, दिलों में प्रेम का सागर. हमें आपस में मिलजुल कर प्रभु रहना सिखा देना. हमारा कर्म हो सेवा, हमारा धर्म हो सेवा, सदा ईमान हो सेवा, वो सेवक चल बना देना. वतन के वास्ते जीना, वतन के वास्ते मरना, वतन पर जान फिदा करना, प्रभु हमको सिखा देना. दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना. दया करना हमारी आत्मा में शुद्धता देना.
Very good, very good. चालेल. जाऊ द्या, तुम्ही जाऊ राहिल्या. तिकडे टाक गाड्या. मग लवकर लवकर ये. कुठला पाहिजे? परत आहे बी आहे अजून? बिया पण नाही, बिया पण लागेल. तर आता एक काम करा तुम्ही दोघं, तिथे बी आम्ही ये ना, बी ना तुमच्या हाताला लावून घ्या. आपल्या ते बंगल्याचे ना बाहेर बाहेर आणून घ्यायचे, त्यामध्ये टाकून घ्या. हे टाक. तुमच्या आलं का छोटं काही लक्षात की हे जे आहे ना त्या बंगल्यात आहे त्या साईडला मंजुळा ते आणायचे, त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. आणि तुम्ही आता हे झाली सुरुवात झाली आमच्या आता. हा? आता हे घ्या बरं.